ए लखाबाई पोतराज आलाय भेटीला, लखाबाई पोतराज आलाय भेटीला. आयुष्यातल्या सगळ्यात पहिली भेट जी होती त्या पहिल्या भेटीत त्या पोराचं कौतुक का सांगायचं मला कारण आहे. सूरज तुम्ही पण या, तुम्ही पण या. वा वा. बघा, हे येडेश्वरीचे पुजारी आहेत, आमचे परम मित्र आहेत. पहिलं आमच्या आयुष्यातलं गाणं सगळ्यात पहिलं. सारं तुला कळत, 36 विघ्नाचं पाणी तुझ्या होंबात जळत, तुझ्या होंबात जळत. नदी नाल्याला, नदी नाल्याला, नदी नदी नाल्याला पूर येतो ते समुद्राला मिळत. आणि गुरुज्ञानाचं कूज हे ते खरं गुरुपुत्रालाच कळत.
खर गुरुपुत्रालाच कळत, खर
आहा
गुरुपुत्राला कळत.
आहा. आणि गुरुज्ञानाचं कूज ते खरं गुरुपुत्राला कळतं. तो माझा गुरुपुत्र आहे दादा लोंढे यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपये बक्षीस. कशासाठी? की बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. हे लखाबाई पोतराज आलाय भेटीला, लखाबाई पोतराज आलाय भेटीला. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. कीबोर्ड थोडा कमी कर. हे लखाबाई हे मा आमच्या ताईंकडून बक्षीस, बऱ्याच जणांनी बक्षीस दिलं. आमच्या आशाबाईकडनं बक्षीस आलं, आशाबाईकडनं. आशाबाईचं बक्षीस घ्या, नाही तर आशाची निराशा व्हायला. आशाबाई पवार माझी भेटीला, लखाबाई पोतराज आलाय भेटीला.
काय नाव? लखबा यांना जवळ येऊस तर टाइमपास करत तो. आताच लखाबाई ह्यांच्याकडे आली आणि आता देव झाला. 9 तारखेला देव देव लय मोठा झाला कार्यक्रम. असाच सगळा परिसर होता आणि माझा परम शिष्य, पट शिष्य.
या गुरुजींची अवघ्या महाराष्ट्रभर कॉपी केली जाते, पण चंदन कांबळे होणं हे सोपं नाही. आणि म्हणून मला म्हणायचं काय, मधुसुधा कडू वाट ज्यांच्या गाण्या पुढं त्या हस्तीचं नाव चंदन. मधुसुधा कडू वाट ज्यांच्या गाण्या पुढं त्या हस्तीचं नाव चंदन. हस्तीचं नाव चंदन, त्या हस्तीचं नाव चंदन, त्या हस्तीचं नाव चंदन, त्या हस्ती माशीला कळालं तर होईल ती नाराज. त्या मधमाशीला कळालं तर होईल ती नाराज. ती होईल ती नाराज. अहो मधमाशीला कळालं तर होईल ती नाराज. होईल ती नाराज. अहो होईल ती नाराज. कारण तिच्या मनात, अहो कारण तिच्या मधापेक्षा गोड गुरुजींचा आवाज.
आमचा मुलगा, माझ्या मुलाने गाणं लिहिलंय, माझा ओमकार, की जो येडामाईचा निश्चिम भक्त आहे असा. आणि म्हणून सांगायचंय, जे कुणाना उमजलं, जे कुणाना समजलं, ते माझ्या ओमाला उमजलं, ओमाला ओमाला. ओमसाठी. आणि आमचे पुणे ती चंदनाला पण सुगंध दे. बघा, चंदन हे सुगंधी झाड आहे. ज्या चंदनाला सुगंध ऑलरेडी असतो, तसा मी माणूस आहे, मला कसला सुगंध, पण मला खऱ्याने सुगंध देणारी माझी येडामाई. कारण का, माझ्या गाण्याच्या माध्यमातून का होईना देवाचं नाव जात आहे.
अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. करतो मनाला मी बडबड, नारी डोळ्या पुढं करतो मनाला मी बडबड. असं कसं येडीच येड, असं कसं येडीच येड, त्या येडात मी त्या येडात मी चंदन गातो महेश लिहितो, चंदन गात लिहितो. म्हणजे गाणं महेश देडे यांनी बाकीच्या अंतरे लिहिले आणि माझ्या मावशी,
मोबाईल लागला का?
माझ्या बायकोचा जीव की प्राण असणारी माझी मावशी म्हणजे तिची गुरु. अख्खा कार्यक्रम मावशीने सांभाळला आणि राणीच्या खांद्यावर भक्कम अशी मावशीला घेणार आहे म्हणली आणि त्या मावशीने मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. किंग ऑफ जालना जती जती. उभा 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 उभा. मगरे सरे सरे सा मगरे सरे सरे हा मगरे सरे सरे नि सा रे ग म रे रे ग म रे नि सा रे सा नि सा नि सा रे ग म रे
रे ग म रे नि सा रे सा नि सा नि सा रे ग म रे रे ग म रे नि सा रे सा नि सा.
असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, तीच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची
अशी कथा ही जुनी पुराणी ग. सावकारला येतो, सावकारला येतो. मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती. सर्वांनी जोरदार टाळ्या सावकारसाठी. तिथे येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदते. तिथे येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर. अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग. अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग. तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग. तिथलं बसतान आईच्या हातीन जिथं बाई दिवसा बी वाटती भीती. तिथलं बसतान आईच्या हातीन जिथं बाई दिवसा बी वाटती भीती. तिथं येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येडू डोंगरावर. आहा.
ए मोनिका, त्याला घे बाजूला.
तिथला राखणीचा ताबाग तैनात हनुमान उभा.
अ मोनिका,
तिथला राखणीचा ताबाग तैनात हनुमान उभा.
त्याला हाकला बाजूला. ए हो माग.
जागृत असतो भैरव बाग, कपटी वैऱ्याला नाही मुबाग. आणि सगळ्यात महत्वाची लाईन या गाण्यामधली, नाही चालत कुणाचं आतीन, नाही चालत कुणाचं आतीन त्याची बदलते या मती.
मोनिका, ए मोनिका,
नाही चालत कुणाचं आतीन त्याची बदलते या मती.
त्याला घे ना बाजूला, बोल की जरा, सांग ना त्याला इकडे बघो.
कारण त्याचं कारण
ए ओय बघू ना इकडे, बघू त्याला. हे बाजूला काढा की, काढा त्यांना बाजूला.
इकडं हो.
डोंगर फोडून प्रगट होई ग येडा अवतार येडा माई ग हे. नारळ कुणाचं कुठंच नाही ग प्रकाश महेंद्र नमतो पायी ग. आणि सगळ्यात म्हणजे या कार्यक्रमाचा सगळ्यात महत्व आशय जो आहे तो म्हणजे चंदन राणीचा पती. कुठे आहे ती दिसा नाही. तुमची बहीण कुठे आहे माऊली? हा झोपली वाटतं. सगळं तिच्यासाठी चाललंय. आणि म्हणून सांगायचंय की चंदन राणीचा पती, चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. कसं होय सावकार? चंदन राणीचा पती अख्ख्या कार्यक्रमात दिसा नाही कुठंच. चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती, तिच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर, येडू डोंगरावर नांदती. आहा. क्या बात है. जसा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, तिथं येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर, तिथं येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर.
गजूभाऊ तौर यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस. अरे बनना की तमन्ना है झिक झिक झिक. हा, धन्यवाद. सर्वांनी जोरदार टाळ्या. तालात तालात तालात. थांबा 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 थांबा. एक तालामध्ये टाळ्या आल्या पाहिजे तर मी काय एक मुकडा आणि एक अंतरा. बन्ना की तमन्ना है हीरा मुझे मिल जाए, चाहे मेरी जान जाए चाहे मेरा दिल जाए, बन्ना की तमन्ना है हीरा मुझे.
अंगणात खेळत ये ग येडामाय, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडामाय, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडामाय, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडाबाई. मोकळ्या मनानं ऐ करू ग तुझी सेवा, तुपाचा लाव तू ग दिवा, तुपाचा लावतो ग देवा, मोकळ्या मनानं ऐ करू ग तुझी सेवा, तुपाचा लाव तू ग दिवा, लावतो ग देवा, तुपाचा लावतो ग देवा. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडामाय, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडामाय, अंगणात अंगणात खेळत ये ग येडाबाई, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडाबाई. तुझी आई लागली आसा, कुतवर पाहू तुझा तुझ्यावर माझा ग विश्वास, तुझ्यावर माझा ग विश्वास, तुझ्या येण्याची आई लागली तुझ्या येडाची वास. माझ्या अंगणात अंगणात खेळत गयडा माय. माझ्या अंगणात अंगणात खेळत गयडा माय. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये गयडाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये गयडाबाई.